सर्वश्रेष्ठआंतरराष्ट्रीयमानवाधिकार एकताआणि अपराध नियंत्रण संघटन अध्यक्ष दिलीप मोहिते यांची पत्रकार परिषद संपन्न. याबाबत वृत्त असे की संपूर्ण मानवजातीच्या मानवी मूल्य व मानवी अधिकाराच्या संरक्षणाकरिता संपूर्ण भारतात सर्वश्रेष्ठ आंतरराष्ट्रीय मानव अधिकार एकता आणि गुन्हेगारी नियंत्रण संघटना संपूर्ण देशामध्ये व परदेशात काम करीत आहे. संघटनेचे ध्येय धोरण हे जगभरातील मानवाच्या हक्क अधिकाराकरिता काम करीत असते व त्यांचे संरक्षण करीत असते. मानव अधिकाराचा प्रचार व प्रसार करणे हे या ध्येयाने संघटन काम करीत असते. भारतीय संविधानाने भारतीय मानवाला जे अधिकार दिलेले आहेत त्यावर संघटना काम करते. संघटनेचे चेअरमन माननीय अनिलकुमार यादव यांचे नेतृत्व व मार्गदर्शनाखाली कार्य करीत असून सर्वश्रेष्ठ आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आणि गुन्हे नियंत्रण संघटना ही स्वायत्ता, स्वयंसेवी, भेदभाव न करणारी संस्था आहे. संस्थेचा उद्देश परके, अपेक्षित आणि असहाय्य समुदाय अशा व्यक्तींच्या मानवी हक्काचे समर्थन करणे, संरक्षण करणे आणि अंमलबजावणी करणे. समान समाजासाठी भारत आणि परदेशात देखील सर्वश्रेष्ठ आंतरराष्ट्रीय मानवाधिकार एकता व गुन्हेगारी नियंत्रण संघटना ही काम करीत असते. भारतातील आणि परदेशातील नागरिकांच्या मानवी हक्काचे समर्थन करण्यासाठी सातत्याने कार्य करीत आहे. सर्वश्रेष्ठ आंतरराष्ट्रीय मानवी हक्क एकता आणि गुन्हेगारी नियंत्रण संघटना यांचे मुख्य कार्यालय हे नवी दिल्ली येथे असून मानवी हक्काचे समर्थन करण्यासाठी अनेक देशातील भागीदारांसह जागतिक स्तरावर लक्ष केंद्रित करून कार्य करीत आहे. वंचित घटकांमध्ये कायदेशीर सल्लागार कमिटी देखील देश विदेश पातळीवर कार्य करीत आहे. नवीन पदाधिकाऱ्यांच्या नेमणूक करून त्यांना आज जबाबदारी देण्यासाठी सदरची पत्रकार परिषद घेण्यात आली. तर यावेळी सर्वश्रेष्ठ आंतरराष्ट्रीय मानवाधिकार एकता आणि अपराध नियंत्रण संघटनचे अध्यक्ष दिलीप मोहिते यांच्या हस्ते सदर पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. महिला प्रदेश कार्यकारिणीत प्रदेश अध्यक्षा म्हणून सौ पूनम दीपक खैरनार, उत्तर महाराष्ट्र महिला कार्यकारिणीत उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून सौ रेखा सुभाष पाटील, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष सौ कल्पना पंडित सोनवणे, उत्तर महाराष्ट्र सचिव सौ मंजू रवींद्र देवरे, तसेच उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून गो गोपाल अभिमन्यू शार्दूल, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून योगेश देवीदास चांदेकर, उत्तर महाराष्ट्र सचिव मनोज प्रकाश हिरे, उत्तर महाराष्ट्र सहसचिव गौरव अशोक सोनवणे, उत्तर महाराष्ट्र सहसचिव वैभव गोपाल सोनवणे, उत्तर महाराष्ट्र संघटक भगवान नामदेव देवरे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष उषे गोपाल जंजाळकर, उत्तर महाराष्ट्र प्रवक्ता मुकेश देवीदास चांदेकर, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख श्याम आत्माराम पगारे, तसेच धुळे जिल्हा अध्यक्षपदी रविकुमार शिंदे पत्रकार यांची निवड करण्यात आली. यावेळेस त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. तसेच जळगाव जिल्हा महिला कार्यकारिणी जिल्हा अध्यक्ष म्हणून मुमताज राजू तडवी, जिल्हा उपाध्यक्षा विद्या वाणी, जळगाव युवा जिल्हा कार्यकारिणी जिल्हा अध्यक्ष म्हणून हेमंत राजेंद्र भालेराव, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून साजिद राजू तडवी, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून ज्ञानेश्वर जगन्नाथ मोरकर, जिल्हा सचिव म्हणून शुभम मनेश शिरसाट व जळगाव शहर कार्यकारिणीत शहराध्यक्ष म्हणून जयश्री नागराज पाटील यांची निवड करण्यात आली व त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
या संघटनचे भारतच नव्हे तर आंतरराष्ट्रीय सर्व ठिकाणी, अमेरिका, नेपाळ अशा ठिकाणीही संघटनांचे पदाधिकारी कार्य करीत आहेत. संघटनांचं संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये, शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये संघटन आहे. त्याच पद्धतीने या संघटनेने महाराष्ट्र राज्याची संपूर्ण जबाबदारी ही माझ्यावरती सोपलेली आहे. महाराष्ट्रामध्येच या संपूर्ण भारतामध्ये मानव जातीवर कुठल्याही अन्याय, अत्याचार, कुठली घटना काही घडत असेल या महिलांवरती अन्याय अत्याचार होत असेल त्या विरोधात लढा देणे या संघटनेचं काम आहे. जे मूलभूत अधिकार आपलेवाले आहेत त्या अधिकारापासून कोणालाही वंचित न राहू देता त्या अधिकारांसाठी लढणं या संघटनेचं काम आहे. आणि आज त्याच मूलभूत अधिकारांच्या आधारावरती महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी आमचे पदाधिकाऱ्यांची नेमणूक करत आहोत. तसेच आज उत्तर महाराष्ट्र, जळगाव जिल्हा आणि धुळे जिल्हा याची आज पदाधिकाऱ्यांची इथे निवड करण्यासाठी पत्रकार परिषद भरवण्यात आलेली आहे. प्रेस नोट दिलेली आहे. जर कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते विचारू शकतात. प्रदेश अध्यक्ष आहेत पूनमजी खैरनार, त्यानंतर त्यांच्या सोबत आहेत रेखा पाटील ज्या उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आहेत, कल्पना पंडित सोनवणे ज्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत, सचिव आहेत मंजू रवींद्र सोन देवरे या हजर आहेत. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील काही कार्य जे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष गोपाल अभिमन्यू शार्दूल हे हजर आहेत. म्हणजे आमची आता सुरुवात या महाराष्ट्रामध्ये पदाधिकारी देण्याची सुरुवात झालेली आहे. तसंच लवकरच मुंबई, जळगाव, त्यानंतर नाशिकमध्ये आता एक पत्रकार परिषद लवकर भरण्यात येणार आहे, त्यामध्येही पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे, तिथेही ती डिक्लेअर केला जाईल. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर परभणीतून परभणीमध्येही निवड झालेली आहे.
अमरावतीमध्येही निवड झालेली आहे. फक्त तिथं पूर्तता म्हणजे पत्रकार परिषद घेऊन डिक्लेअर करण्याची बाकी आहे. धुळे जिल्ह्याची जबाबदारी आम्ही आपल्याच पत्रकार बांधव रविकुमार शिंदे यांची निवड करून त्यांच्यावर सोपवलेली आहे. रविकुमार शिंदे आता धुळे जिल्हा शहरवरती कमिटी ती त्यांच्याकडे दिलेली आहे. ते त्यांच्या पद्धतीने कमिटी निवडतील आणि ते माझ्याकडे सोपतील. संघटना फक्त रजिस्टर्ड आहेत, कार्ड देण्यापुरत्या मर्यादित आहे, त्या पुढे काम नाही करत. आणि जर असंच होत राहिलं तर मग संघटना काय कामाची? ही जी नवीन संघटना आहे ही फार जुनी आहे आणि आज बत्तीस अफिलिएशन या संघटनेला आहेत. आपण ऑनलाईन चेक करू शकतात. माननीय भारत देशाचे पंतप्रधान यांनी स्वतःहून या संघटनेला शुभेच्छा पत्र सुद्धा दिलेलं आहे. पदाधिकारी जर खालचं काम करत नसेल तर त्या गोष्टी आहेत, आरोप नाही.
आम्ही प्रत्येक संघटनेत आम्ही आहोत. छावा संघटनेमध्ये आम्ही सर्व ज्या इथे आलेलो आहे, आम्ही छावा संघटनेचे पदाधिकारी आहोत, राजकीय संघटनेतही आहोत आम्ही, पण मानव अधिकारी पद आम्ही याच्यासाठी स्वीकारलं की जेणेकरून आज आपण जे सरकारी अधिकारी असतात तिथे आपण बऱ्याचशा महिलांना न्याय मिळत नाही. बऱ्याचशा महिलांच्या तक्रारी असतात, कौटुंबिक वाद असतात, त्यासाठी आपण त्यांना हक्क मिळवून देण्यासाठी आम्ही आज प्रवेश घेतलेला आहे. आणि ते या सरांना त्यांचं खूप खूप आम्ही सर्व त्यांचे धन्यवाद त्यांना म्हणतो. धन्यवाद.
माझं नाव रेखा पाटील, मी जळगाव जिल्हा ओबीसी मोर्चा महिला अध्यक्ष आहे. तर आज आम्ही मानवाधिकार आणि जे पद आहे ते आम्हाला साहेबांनी आज सोपवलेलं आहे. माझ्याकडे महिला उत्तर विभागीय अध्यक्ष जबाबदारी मला दिलेली साहेबांनी. तर मी त्या सर्वांना खूप अभिनंदन.
पत्रकार बंधूंनो, मी गोपाळ दिनेश शार्दूल, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून पद मला मानव अधिकारमधून मिळालेलं आहे आणि मी सोनारवंशीय समाज संघटनेत सुद्धा कार्यरत आहे आणि आता मोहिते सरांनी जे पद दिलं आहे त्याची कामगिरी करायची तयारी आहे.
माझं नाव ममता राजू तडवी, मी जळगाव स्थानिक येथे राहते. मला जिल्हाध्यक्षांची निवड करण्यात आलेली आहे, ही जिम्मेदारी पार पाडते.
नागराज पाटील. आम्ही जळगाव शहरातूनच इकडे आलेलो आहोत. आमचं जळगाव माझं जळगाव शहर अध्यक्ष म्हणून पद स्वीकारले स्वीकारले आहे. आम्ही त्याची पूर्णपणे आमची जबाबदारी जी असेल ती आम्ही पूर्णपणे पार पाडू.
नमस्कार, माझं नाव मंजू रवी गजारे, जळगाव शहरातून आली आहे. माझं मा उत्तर महाराष्ट्रात जिल्हा सचिव म्हणून निवड झाली.